संघर्ष बहुजन सेनेच्या वतीने परभणीत घडलेल्या घटनेचा निषेध करण्याकरता कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आले. तसेच गृहमंत्री अमित शहा यांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वादग्रस्त वक्तव्याचा निषेध करण्यात आला. यावेळी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अरे आवाज दो, अरे आवाज दो, अरे आवाज दो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे अमित शहाचं करायचं काय? या तडीपार अमित शहाचं करायचं काय? आवाज दो, अरे आवाज दो. या तडीपार अमित शहाचं करायचं काय? या तडीपार अमित शहाचं करायचं काय?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. संविधान संविधान जिंदाबाद जिंदाबाद.
आज संघर्ष बहुजन सेनेच्या वतीनं ज्या काय देशामध्ये घटना घडत आहेत, हे जे काही जातीवादी सरकार आज निवडून गेलेलं आहे आणि त्यांनी बऱ्याच प्रकरणावर आता अमित शहा साहेबसुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्याबद्दल आक्षेपार्ह बोललेले आहेत. सगळ्या सर्वांना माहीत आहे हे आक्षेपार्ह आहे, परंतु त्याच्या विरोधात कोण आवाज उठवणं झालं आहे? प्रत्येक व्यक्ती त्या तुमच्या भाजप सरकारची आज त्यांची पाठराखण करण्याचा प्रयत्न करते. मला हे कळत नाही की आज जे काही भाजप सरकारसोबत जे काही आमच्या चळवळीतले लोक जे गेलेले आहेत, हे आंबेडकरी चळवळीतल्या लोकांना माझं ठामपणे सांगणं आहे, खरोखर अमित शहा चुकलेला आहे हे सगळे सर्वांना माहीत आहे, सर्वांना माहीत आहे. छोट्या छोट्या संघटना असतील, मोठ्या मोठ्या संघटना असतील, काही पक्ष असतील, जाहीरपणे या गोष्टीचा निषेध व्यक्त करत आहेत. परंतु आमच्याच ह्या दलित चळवळीतले जे काही भाजपसोबत गेलेले जे काही बांडगुळ आहेत, आज हे मूक घेऊन गप आहेत. ह्या सर्वांनी या विरोधात बोललं पाहिजे, हे अमित शहानं माफी मागितली पाहिजे, लक्षात ठेवा. बाबासाहेब आंबेडकरांच्याबद्दल जर कोण बोलत असेल तर आम्ही त्या माणसाला सोडणार नाही. आज आमची घोषणा जिथं आहे की अमित शहा कोण, त्याला पायतान मारा दोन, ही आमची घोषणा आहे, लक्षात ठेवा. आज गृहमंत्र्याला जर पायतान मारायची भाषा आज सर्वसामान्य लोक जर करत असतील तर त्या गृहमंत्र्याने विचार केला पाहिजे. आज या सरकारच्या काळात नुसतंच सरकार निवडून गेलं आहे, महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या निवडणुकासुद्धा झाल्या आणि त्याच पक्षाचा हे आर एस एस विचाराचा आज मुख्यमंत्री आज आमच्या राज्यावर लादला गेलेला आहे. विचार करा, परभणीसारखी घटना, संविधानाची जर तोडफोड होत असेल तर कोणीही रस्त्यावर उतरणार, लक्षात ठेवा. कोणी ज्याला संविधानाबद्दल अभिमान आहे हा शंभर टक्के रस्त्यावर उतरणार. आणि जर रस्त्यावर उतरत असताना त्यांच्यावर जर अमानुषपणे पोलिसांना ऑर्डर देऊन अमानुषपणे त्यांना घरातून बाहेर काढून कॉम्बिंग ऑपरेशनच्या नावावर जर त्यांना मारहाण करत असतील गुंडसुद्धा अशा प्रकारचे मारहाण करत नाहीत, लक्षात ठेवा. अशा प्रकारचे मा मारहाण जर शासनाच्या वतीनं, सरकारच्या वतीनं जर पोलिसांच्या करवे होत असेल तर ह्याचा निषेध हा झालाच पाहिजे. ज्या ज्या पोलिसांनी अशा प्रकारचा लाठीचार्ज केला असेल त्यांच्यावर कायदेशीर कारवाई झाली पाहिजे. आणि सोमनाथ सूर्यवंशीला जेलमध्ये मारलं गेलं आहे, त्याला जयभीम पिक्चर स्टाईल पिक्चरच्या स्टाईलमध्ये त्याला जेलमध्ये मारण्यात आले, लक्षात ठेवा. अशा प्रवृत्तीचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि जे जे पोलीस त्यामध्ये सामील आहेत या सर्वांना कडकात कडक फाशीची शिक्षा झाली पाहिजे, खुनाचा आरोप त्यांच्यावर दाखल झाला पाहिजे, लक्षात ठेवा.